समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करण्यासाठी या महाराष्ट्राच्या आपले तत्कालीन आणि स्वर्गीय मुख्यमंत्री आदरणीय वसंतराव नाईक साहेबांनी पाच सहा वेळा या महाराष्ट्रामध्ये मधून शिफारस करून केंद्राकडे पाठवली, परंतु केंद्राने त्याची दखल घेतली नाही. परंतु आता या हैदराबाद गॅजेटला जसं जरांगे पाटलांना तुम्ही आरक्षणाची सहकार्य करून त्यांना तुम्ही आदेश निर्गमित केले, ओबीसी समाजातून त्यांना मराठांना कुणबी जातीचे प्रमाणपत्र या महाराष्ट्रामध्ये वाटप होत आहे. त्याच धर्तीवरती आम्हाला आम्हाला आरक्षण मिळालं समजून आम्हाला सुद्धा एससी एसटी समाजाचे दाखले या ठिकाणी वितरित करण्याचं शासनाने आदेश निर्गमित करायला पाहिजे. आमचा मोर्चा हा कायदेशीर आणि संविधानिक बरोबर आहे, कारण हैदराबाद गॅजेट जे लागू आहे, आज आमची बोली भाषा एक आहे, आमचा पेराव एक आहे, आमची जात एक आहे. One nation one category one reservation मध्ये आम्ही यायला पाहिजे. आज आमचे विभागणी केलेली आहे. आज आम्ही मराठा आज आम्ही महाराष्ट्रामध्ये एनटी मध्ये येतो, तेलंगणामध्ये आम्ही एसटीत येतो, आंध्र प्रदेशमध्ये आम्ही एसटीत आहोत आणि कर्नाटक राज्यामध्ये आम्ही एससी मध्ये येतो आणि दिल्लीमध्ये सुद्धा आम्ही एसटी मध्ये येतो. आणि म्हणून अलग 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 राज्यामध्ये जे आमच्यासाठी आरक्षण दिलेलं आहे त्या सगळ्या आरक्षणाला एकत्र करून आमच्यासाठी तिसऱ्या सूचीची निर्मिती या घटनामध्ये कलम तीनशे बेचाळीस नुसार झाली पाहिजे, अशी आमची रास्त मागणी आहे. आणि त्या मागणीला पुढे घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन तुमच्या सगळ्याच्या साक्षीने आम्ही त्या महाराष्ट्राच्या राज्याला, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला दाखवून द्यासाठी आज या ठिकाणी आपण इथं उपस्थित आहोत. मित्रांनो, आपलं आरक्षण, आपला अधिकार, आपला हक्क आपल्याला मिळाला पाहिजे. आम्हाला कोणत्याही जातीतलं आरक्षण नको. आदिवासी बांधवांना आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की त्यांच्या अधिकारामधला आरक्षण आम्हाला पाहिजे नाही. पहिलं त्यांच्यामध्ये सत्तेचाळीस जाती आहे आणि त्यांना सात टक्के आरक्षण आहे आणि आमचा एकही आदिवासी बांधव या ठिकाणी टीचर, पोलीसच्या वरती कुठल्याही पदावर गेलेला नाही. माझा आदिवासी समाज सुद्धा आज या ठिकाणी मागे आहे. कारण तुम्ही बघा, तिकडल्या एमपी मधला, दिल्ली मधला, त्या भागातला मीना असेल, सीना असेल, असे अनेक आडनावाचे लोक या ठिकाणी I S अधिकारी झाले. परंतु माझा इथला गेडाम असेल, नैताम असेल, कोवे असेल, तो कधी I S अधिकारी झाला नाही, मोठा अधिकारी झाला नाही. त्यांच्या आरक्षणामध्ये जाऊन आम्हाला काय मिळणार आहे? आम्ही तुमचा अधिकार मागणार नाही. आमचा हक्क आणि अधिकार असा आहे की आम्हाला जो आरक्षण या ठिकाणी एनटीचा तीन टक्क्यामध्ये आम्हाला जो आरक्षण मिळतोय त्या तीन टक्क्यामध्ये आम्हाला उपवर्गीकरण करण्याचं मान्य सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चोवीस ला आदेश केलेला आहे की अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण करून तुम्ही त्यांच्या मागणीनुसार त्यांना अधिकार द्या, त्यांच्या मागणीनुसार तुम्ही त्यांना प्रमाणपत्र द्या, असा आदेश सर्वोच्च न्यायालयाचा आहे. आणि त्या आदेशाचं फॉलोअप करणं हे राज्याची जबाबदारी आहे. म्हणून आम्ही राज्य सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो की त्यांनी आमचा हक्क आणि अधिकार जो आहे, आम्हाला मागणी करण्याची आवश्यकता नाही. उद्यापासून तुम्ही आम्हाला प्रमाणपत्र वितरित केला पाहिजे. उपवर्गीकरण करून आम्हाला ब अनुसूचित जात जाती जमातीमध्ये ब प्रवर्गामध्ये समावेश करून आम्हाला आमचा जातीचा दाखला तुम्ही दिला पाहिजे. आता मोर्चा काही निवड आम्ही मागणीसाठी तुमच्यापर्यंत तुम्हाला आठवण करून द्यासाठी दिलेली आहे, कारण आमच्या अनेक वर्षापासूनची जी मागणी आहे ती मागणी आमची रास्त आहे. आम्ही कोणत्या समाजाला दुखवणार नाही, कोणत्या समाजामधून आम्ही आरक्षण मागणार नाही, परंतु आमचा जो हक्क आणि अधिकार आहे तो आमचा हक्क आहे की आम्हाला अनुसूचित जमातीच्या वर्गीकरण करून ब कॅटेगरीमध्ये समावेश करा आणि आमचा अधिकार जो आहे तीन टक्क्याचा तेवढाच जरी आम्हाला दिला तरी आम्हाला पुरेसा आहे, कारण तेवढ्यावरतीच आमचा समाज थोडा कुठेतरी गोरगरिबाचे मुलं, ऊसतोड कामगारांचे मुलं, शेतकऱ्यांचे मुलं, काबाड कष्ट करणाऱ्या गोरगरिबांचे मुलं हे कुठेतरी आमचे मुलं नोकरीला लागतील आणि त्यांना कुठेतरी त्याचा फायदा होईल, यासाठी आमची मागणी आहे. आम्ही कोण्या जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी किंवा जाती धर्मामध्ये.